तालुक्यासाठी पर्यटनासाठीचा अधिकचा निधी येणार आहे की ज्यातून खरं तर आपल्या पश्चिम पट्ट्यात पर्यटन हा मुख्य व्यवसाय ठरू शकतो. आता भंडारदरा परिसरात इथं सगळे बरेच बांधव पर्यटनाचा व्यवसाय करतात, हे अजून वाढत जाणार आहे. कारण अकोले तालुका हा महाराष्ट्राचं काश्मीर आहे, भारतातलं दुसरं काश्मीर हा आपला अकोले तालुका आहे आणि भंडारदऱ्याला पर्यटनाला खूप स्कोप आहे, त्यामुळं त्यावरती निधी पडतोय. बाकीचं मधल्या काळामध्ये ठक्कर बाप्पाचे निधी पडला आपल्याला, परत वाकी देवगा तो तर पडणार, तो आधीच्याच बजेटचा सगळा विषय आहे.
वाकी योगा पूर्ण.
आणि ह्या अधिवेशनातून खास करून आता जी तरतूद केली त्याच्यातून 25-15चा निधी साधारणतः 20 कोटीचा भेटणार आहे. आणि बाकीचं तीर्थक्षेत्र विकास म्हणजे असं आपण मागं पुढं 2000 कोटीच्या दरम्यान आपण जाऊन पोहोचणार आहे. आता खरं तर हे अंतरिम बजेट आहे, म्हणजे 4 महिन्यासाठीचं, मागचं जे देयका होते त्याच्यासाठीचं हे बजेटची प्रोव्हिजन आहे. खरं बजेट जे होणार आहे अर्थसंकल्पीय तर ते 10 जूनला होणार आहे आणि तेव्हा परत एकदा जवळजवळ 400-500 कोटी रुपये या अकोले तालुक्याला येणार आहे. म्हणजे आपण त्यावेळी 23-24 कोटीच्या पुढे निघून गेलेले असो. आत्ताच आमची जी PWDची यंत्रणा स्टाफ कमी आणि त्यामुळं कामांना हैराण झाली, बरोबर ना? पण तरीसुद्धा काम करतायत, तर ही चांगली कामं ठेकेदारांनी पण करावी आणि गावकऱ्यांनी पण करून घ्यावी ही सगळ्या उपस्थितांना विनंती करतो. तालुक्यासाठी.